अंजली मला खालून वर डोळे भरून बघत होती. अंजलीला माझ्या मिठीत घेतले. मी तिला समजावून सांगितले, यात काही चुकीचं नाहीये, ही तर एक नैसर्गिक भावना आहे, यात तुझा काहीही दोष नाही. आकर्षण हे नैसर्गिक आहे, त्यामुळे तू कसलीच लाज बाळगू नकोस. हे ऐकून अंजलीला चांगले वाटले. अंजली अजूनही माझ्या मिठीत होती. तेवढ्यात माझ्या लक्षात आले की सोन्या आता खूप उड्या मारत आहे. त्यामुळे माझी हिंमत वाढली होती आणि मी अंजलीला घट्ट मिठी मारली. अंजली म्हणाली, भाऊजी दाखवा ना पटकन, मला राहवत नाही आता बघितल्याशिवाय. आणि मग मी एकही मिनिटाचा विलंब न करता लगेच कचकन. तर मित्रांनो, ही एक सत्यकथा आहे. व्हिडिओ खूप मनोरंजक आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. एक वर्षाआधी माझे लग्न झाले होते. माझी बायको 7 दिवस माहेरी गेली. तिचे माहेर हे खेडेगावात असल्याने मला तिला आणायला जावे लागणार होते. तिला अजून काही दिवस माहेरीच थांबायचे होते, पण मला आता तिच्याशिवाय राहवत नव्हते. मी रविवारी सकाळीच कार घेऊन सासरी गेलो. सासरी सर्वांनी खूप आग्रह केल्याने मुक्कामी राहण्याचे ठरविले, पण बायकोशी करून 8 दिवस झाल्यामुळे मला काही आता राहवत नव्हते. मी माझ्या बायकोला मेसेज करून काहीतरी बहाणा शोधून वरच्या रूममध्ये येण्यास सांगितले. मी घरच्यांना आराम करतो असे सांगून वरच्या रूममध्ये गेलो. 15 मिनिटातच माझी बायको वरच्या रूममध्ये आली. मी तिला येताच घट्ट मिठी मारून गळ्यावर किस करू लागलो. तसेच मी थोड्या वेळाने लिपकिस चालू केला आणि खूप दिवस खराब झाल्याने मी ताबडतोब कपडे काढून उपचार चालू केला. तेवढ्यात अचानक माझे लक्ष मधल्या दरवाजाच्या फटीकडे गेले. मी नीट बघितले असता माझ्या चुलत साल्याची बायको अंजली तिथे लपून आमच्या दोघांचा ट्रीटमेंट कशी चालू आहे ते बघत होती. आमच्या दोघांचा एकदम जोरदार वाईल्ड ट्रीटमेंट बघून ती तिथेच थांबली होती. मी पण तिच्यासमोर खूप चाळे केले. हटकून ती लपली होती. आमचा खेळ होईपर्यंत पूर्ण 1 तास ती तिथेच थांबलेली होती. 1 तासानंतर माझी बायको खाली गेली. बायको खाली जाताच माझ्या डोक्यात अनेक विचार यायला लागले की अंजली इतका वेळ आमचा खेळ का बघत असेल. माझ्याकडे अंजलीचा व्हॉट्सॲप नंबर होता. मी तिला लगेच मेसेज केला, तू दरवाजामागे 1 तास उभे राहून आमचा सर्व खेळ बघत होती हे मला माहीत आहे. मी माझ्या मोबाईलमध्ये तू लपून बघत होतीस त्याची शूटिंगसुद्धा घेतलेली आहे. तर पुढील 5 मिनिटात तू वरच्या रूममध्ये ये, नाहीतर मी सर्वांना ही गोष्ट सांगेल. मेसेज रीड करताच पुढील 2 मिनिटात अंजली वरच्या रूममध्ये आली.
ती भीतीने खूप घाबरलेली होती. तिचे पाय थरथर कापत होते. मी तिला पलंगावर बसायला लावून शांत होण्यास सांगितले. मी अंजलीला म्हणालो, अगं बिलकुल घाबरू नकोस, ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहील, प्रॉमिस. तेव्हा कुठे अंजली थोडी शांत झाली. मग मी तिला विचारले, तू असे का केलेस? तर अंजली काहीच बोलत नव्हती. ती फक्त सॉरी सॉरी म्हणत होती. मी तिला खूप वेळ खोदून विचारल्यावर तिने मला सांगितले की भाऊजी, मला तुमची पर्सनॅलिटी खूप जास्त आवडते. तुम्ही खूप हॉट आणि हँडसम दिसतात. त्यामुळे तुम्ही आज आल्यापासून माझे लक्ष तुमच्यावर होते. त्यात तुम्ही वर जाऊन लगेच ताईंना वर बोलवले, तर माझ्या माहिती होतं तुम्ही ताईपासून 8 दिवस लांब होता आणि आता तुम्ही खेळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी पण ताईच्या मागेच वर आले आणि मी पटकन मागच्या दरवाजातून येऊन मधला दरवाजाजवळ उभे राहिले. माझा अंदाज होता की तुम्ही ताईंना फक्त किस आणि हग करशाल, पण तुम्ही तर लगेच खेळच चालू केला. तुम्ही ताईंचे कपडे काढायला लागताच मला लाज वाटत होती आणि मी तिथून जायला निघाले होते. पण नंतर माझ्या डोक्यात विचार आला की तुमची पर्सनॅलिटी इतकी छान आहे तर एकदा तुमचा सोन्या बघूनच घ्यावा आणि पटकन तिथून निघून जावे. पण तुम्ही तुमचे कपडे काढले असता माझे डोके सुन्न झाले सोन्याला बघून. आता तुम्ही तर नेहमीपेक्षा 100 पटीने जास्त हॉट दिसत होतात. त्यामुळे मला तिथून निघावे वाटत नव्हते आणि मग मी सर्व बघत बसले. हे ऐकून माझ्या मनात खूप आनंद झाला होता. अंजली एक गावाकडची खूप सुंदर स्त्री होती. तिचे आणि माझ्या चुलत साल्याचे 6-7 महिने आधीच लग्न झाले होते. अंजली माझ्या बाजूला असल्याने मला आता चुळबुळ व्हायला लागली होती. तिने केलेल्या माझ्या कौतुकामुळे माझी हिंमत खूप वाढली होती. पण पुढे तिला काय बोलावे हे मला कळत नव्हते. तिने माझ्या बॉडीची खूप प्रशंसा केल्यामुळे माझी हिंमत वाढली आणि मी हिंमत करून अंजलीला म्हणालो, खाली कोण कोण आहे सध्या आणि आज तुम्ही जाणार नाही का शेतात? तेव्हा अंजली म्हणाली की काल शेतात कामं करताना एक मोठा काटा पायात घुसल्याने ती 2-3 दिवस घरीच थांबणार आहे आणि आता घरातील सर्वजण ताईसह शेतात गेले आहे. दुपारी तुमचा स्वयंपाक शेतातूनच बनवून ताई घरी येतील. तेव्हा सकाळचे 10 वाजले होते. अंजली घरी एकटीच आहे आणि ती माझी खूप मोठी फॅन आहे हे माझ्या लक्षात आले होते. मी लांब श्वास घेऊन हिंमत करत अंजलीला म्हणालो, तुम्हाला एक बोललो तर राग तर नाही येणार ना? अंजली म्हणाली, जर तुम्ही मला आहो जाहो करून बोलले तरच मला राग येईल, बाकी जे बोलायचे ते बिनधास्त बोला.
मग मी हसत तिला म्हणालो, ठीक आहे, हे बघ अंजली, आता तू जे बोलली त्यामुळे माझ्या डोक्यात एक विचार आला. जर तुला माझी पर्सनॅलिटी आवडते आणि मला ओपन बघून तुला छान वाटले तर आता घरी कोणीच नाही आहे, तुला हवं असेल तर तू मला परत तसेच बघू शकतेस. अंजली दचकली आणि पलंगावरून उठून दरवाजाकडे निघाली. मला वाटले की तिला बहुतेक राग आला आणि आता माझी वाट लागणार. पण मी मनाला समजूत घातली की अंजली मला लपून बघत असतानाचा व्हिडिओ माझ्याकडे होता. अंजली दरवाजाकडे गेली आणि तिने पटकन आतून कडी लावली आणि माझ्याकडे बघून खाली मान घालून लाजली. मला तिचा होकार कळून चुकला होता. मी पलंगावरून उठलो आणि माझे कपडे काढून फेकले. तिच्यासमोर ओपन असल्याने सोन्या लगेच ताट मान करून बघू लागला होता. अंजली खालून वर डोळे भरून बघत होती. मी तिला जवळ बोलावले, पण अंजली खूप लाजली होती. ती नको नको म्हणाली. ती म्हणाली, भाऊजी तुम्हीच दाखवा ना पटकन, मला राहवत नाही आता बघितल्याशिवाय. हे ऐकताच मी एका झटक्यात ओपन होऊन अंजलीसमोर उभा राहिलो. सोन्या आता मोकळा होऊन उड्या मारायला लागला. अंजली डोळे फाडून माझ्याकडे बघत होती. 2 मिनिटं ती लांबून माझ्या पर्सनॅलिटी बघत होती. तिचे संपूर्ण लक्ष ताट मान वर करून उभा असलेल्या सोन्याकडे होते. मी आता अजून हिंमत करण्याचे ठरविले. मी अंजलीकडे चालत गेलो आणि तिच्या एकदम जवळ उभा राहिलो आणि अंजलीला म्हणालो, तू याला बिनधास्तपणे हात लावून बघू शकतेस. पहिले मला वाटले की अंजली हात लावून बघणार नाही, पण अंजलीने आता तिच्या हातात घेऊन त्याचा रंग कसा आहे, किती मोठा आहे, साईज कशी आहे हे बघत होती. तिने सोन्याला पूर्ण बारीक लक्ष देऊन पाहून घेतले. अंजली आता खाली वर करून हलवू लागली. 10 मिनिटे असे झाल्यानंतर माझ्या मनात आता अंजलीबद्दल घाणेरडे विचार यायला लागले. जसे अंजलीने मला केले तसे मलाही तिला करण्याची इच्छा होत होती, पण घरी कोणी येईल का या भीतीने माझ्या छातीत धडधड होत होती. कारण आता जर कोणी आले तर माझे काही खरं नव्हतं. पण मी ठरवलं की जर कोणी आलेच तर लगेच अंजलीला गच्चीवर पाठवून द्यायचे, कारण त्यामुळे कुणाला संशय येणार नाही. पण जर अंजलीने ड्रेस काढला तर तिला पुन्हा घालायला खूप वेळ लागेल आणि आम्ही दोघे पकडले जाऊ ही भीती माझ्या मनात होती.
अंजली सोन्यासोबत मन लावून खेळू लागली होती. अचानक अंजलीने सोन्यासोबत खेळायला नाही म्हणू लागली आणि दूर झाली आणि मला सॉरी सॉरी म्हणायला लागली. अंजली म्हणायला लागली, सॉरी भाऊजी, मी कोणत्या धुंदीत होते हे मला नाही माहीत. मी हे खूप चुकीचे करत आहे ताईच्या नवऱ्यासोबत. अंजलीला अचानक पश्चाताप व्हायला लागला होता. मी तिची समजूत घालण्यासाठी तिच्या जवळ गेलो आणि अंजलीला माझ्याजवळ मिठीत घेतले. मी तिला समजावून सांगितले, यात काही चूक नाहीये, ही नैसर्गिक भावना आहे. आकर्षण हे नैसर्गिक आहे, त्यामुळे तू कसलीच लाज बाळगू नकोस. हे ऐकून अंजलीला चांगले वाटले. अंजली अजूनही माझ्या मिठीत होती. तेवढ्यात माझ्या लक्षात आले की सोन्या आता खूप उड्या मारत आहे. तिला लागत होता, त्यामुळे माझी हिंमत वाढली आणि मी अंजलीला घट्ट मिठी मारली. आता अंजलीला किस करायला लागलो. अंजलीलाही यात मज्जा येत आहे हे माझ्या लक्षात आले. मी अंजलीला कॉटवर नेले आणि मी खाली झोपलो. मी अंजलीला म्हणालो की आता तुला जे पाहिजे ते तू करू शकतेस. अंजली आता माझ्या बॉडीवर हात लावून बघू लागली, पण तिचे सर्व लक्ष सोन्याकडेच होते. 3-4 तास आम्ही दोघेच घरी असल्याने मी सुद्धा सर्व काही हळूहळू होऊ देण्याचे ठरविले होते. खरं तर मला आता अंजलीला विदाऊट ड्रेस करून बघण्याची इच्छा होत होती, पण तिने स्वतःहून सुरुवात करावी असे माझ्या मनात होते. 10 मिनिट ग्राउंडवरच खेळल्यावर अंजलीचे मन भरले. ती म्हणाली, भाऊजी माझ्या इच्छा पूर्ण झाल्या, आता तुम्ही ड्रेस घालून घ्या. तुला तुझ्या नवऱ्याचे आवडत नाही का? अंजली म्हणाली, नाही ना भाऊजी, तुम्ही तर बघितले आहे की किती गबाळ्यासारखे राहतात ते. मला लहानपणापासूनच एक तुमच्यासारखी पर्सनॅलिटी असलेला नवरा हवा होता आणि करण्यामध्ये सुद्धा त्यांना काहीच इंटरेस्ट नसतो, त्यांचे माझ्याकडे लक्ष नसते. मग मी हटकून विषय वाढवत म्हणालो, मग तू कशी खेळते? यावर अंजली काहीच बोलली नाही. मी तिला म्हणालो, आज सकाळी मी जेव्हा तिला करत होतो तेव्हा तू बघितले का ती किती खुश होती? अंजली उसळून म्हणाली, हो ना ताई, किती खुश होत्या, तुम्ही किती मजा देत होते त्यांना. मी आता अंजलीचे कौतुक करू लागलो. मी म्हणालो, अंजली तू खरंच किती सुंदर दिसतेस ना.
हे ऐकून अंजली खूप खुश झाली. त्यानंतर मी 10 मिनिटं तिची तारीफ करत होतो आणि लगेच माझा प्लॅन सक्सेस झाला. मी काही बोलण्याआधीच अंजली म्हणाली, भाऊजी मला अजून सोन्यासोबत खेळायचे आहे, परत असा चान्स कधी मिळेल काय माहीत. मी तिला म्हणालो, अंजली तुला यात अजून जास्त मजा येऊ शकते. अंजलीने मला खुश होत विचारले, सांगा ना भाऊजी काय करू मी अजून? मी अंजलीला म्हणालो, मी तर आता मोकळा आहेच, तर तूही कपडे काढून टाक. लगेच तिने तसे केले. मी तिला पकडून तिला लिप किस करू लागलो. ती म्हणाली, मला खूप मज्जा येत आहे, पण मला झोपून ही मज्जा हवी आहे. तेवढ्यात माझा फोन वाजला. माझ्या बायकोने शेतातून फोन केला होता की अर्ध्या तासात ती घरी पोहोचत आहे आणि तिचे एक काम आहे, ते करून नंतर लगेच परत ती शेतात जाणार आहे. फोन ठेवल्यावर अंजली थोडी घाबरली आणि मला म्हणाली, भाऊजी ताई येतील, आता कसं करायचे? मी अंजलीला उत्तर न देता डायरेक्ट खेळायलाच लागलो. अंजली फक्त भाऊजी भाऊजी म्हणत होती. अंजली आनंदाने वेडी झाली. अंजली पण आता खूप छान प्रतिसाद देत होती. पण मी तिला आठवण करून दिली की माझी बायको केव्हाही येऊ शकते आणि तुला ड्रेस घालून खाली जायला वेळ लागेल. अंजली पण म्हणाली, हो भाऊजी बरोबर आहे तुमचे. ती म्हणाली, भाऊजी फक्त 2 मिनिटं अजून, मला तर चान्सच हवा होता. मग मात्र 5 मिनिट झाल्यावर मी उठलो आणि अंजलीला तिचं आवरून खाली पाठवून दिले. 10 मिनिटातच माझी बायको आली आणि तिने वर येऊन गप्पा मारून माझी विचारपूस केली. जाताना माझी पत्नी मला म्हणाली, मला आज एक कळाले नाही की मी आज या रूममध्ये एकटी असतानाही तुम्ही मला कसे काय परत जाऊ देत आहे न काही करता. मग मी तिला कारच्या प्रवासाने थकलेला खोटा बहाणा सांगितला. मी आणि माझी बायको गप्पा मारत असताना अचानक अंजली वर आली. मी अंजलीला खोटं खोटं म्हणालो, तुम्ही पण जाऊन आला का शेतात हिच्यासोबत? तेव्हा माझी बायको म्हणाली, नाही, ही आज घरीच आहे खालच्या रूममध्ये. कधी एकदा माझी बायको जाते आणि अंजलीला कळेल असे मला झाले होते. थोडा वेळ गप्पा मारून माझी बायको आणि अंजली खाली चालल्या गेल्या. निघताना माझ्या बायकोने खालून कॉल केला की ती आता परत शेतात जात आहे, काही लागलं तर अंजलीला फोन करा म्हणून. मी म्हणालो, काहीच गरज नाही, मी आता परत झोपतोय, तू ये लवकर. माझी बायको जाताच मी अंजलीला फोन लावून बोलवणार होतो. तेवढ्यात मला दरवाजाची आतील कडी लावण्याचा आवाज आला. बघतो तर काय, समोर अंजली उभी होती. अंजली पटकन कॉटवर पडली. मला आता खात्री होती की घरी कोणी येणार नाही, त्यामुळे मी आणि अंजली खूप खेळणार होतो.
माझा सोन्या पण आता खूप उड्या मारत होता. सोन्या तापून उठला होता. तो म्हणायला लागला, अरे किती वाट बघायची मी, बस करा तुमचा खेळ, मला पण जरा मजा घेऊ द्या की. सोन्या आता वेगळ्याच स्टेप वेमध्ये होता आणि तो आता ग्राउंडवर उतरायला तयार होता. तो हिसके मारीत होता. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझ्या साल्याच्या बायकोला मी असे करेल. अंजली 10 मिनिटं झाले सोन्यासोबतच खेळत होती. शेवटी मला राहवले गेले नाही. मी काम करायचे ठरवले. तिला कॉटवर आडवे केले. ग्राउंडवर सोन्याला सोडले. सोन्या मात्र आता खूप आनंदात होता, कारण त्याला आता बॅटिंग करायला मिळणार होती. ग्राउंडवर उतरताच तो चौकार आणि सिक्सर मारायला तयार होता. सोन्याच्या मनात काहूर माजलं होतं. त्याला फक्त ग्राउंडवर सोडायचं होतं. रान खूप तापले होते. रान आग ओकत होतं. रानातून पण वाफा बाहेर पडत होत्या. आमचे दोघांचे मन चलबिचल झाले होते. अंगातून करंट वाहू लागला होता. अंजली म्हणाली, बस करा आता, सोन्याला रानात सोडा. त्याला म्हणा, फाळ जेवढी आता घालून घे, रान भुसभुशीत करता येईल तेवढं आत घाल आणि रानात उठलेली आग आटोक्यात आण. पाहिजे तसं रान नांगरून टाक, पण आता सोडा त्याला रानात. मी पण खूप उत्तेजित झालो होतो. लगेच सोन्या मैदानात उतरला आणि रानात वाढलेल्या गवतामधून नांगराची फाळ रस्ता शोधून आत घातली. गवत खूप वाढले होते. मी अंजलीला म्हणालो, शेतातले गवत किती वाढले आहे, किती दिवस झाले असेच ठेवले आहे. त्यावर ती म्हणाली, शेताकडे लक्ष द्यायला कोणीच नाही, मग उगाच कशाला आम्ही गवत कापू सांगा बरं. मी म्हणालो, खरं आहे तुझं. अंजली म्हणाली, आता खूप मज्जा येत आहे आणि मी स्वर्गात आहे असं मला वाटत आहे. आत्ता ती वेळ आली होती. आम्ही मादक आवाजात करायला लागलो. आम्ही मनाला धुंद लावणारे आवाज काढू लागलो आणि आमच्या रूममध्ये सगळीकडे तोच आवाज ऐकू येऊ लागला. आम्ही आता भानावर नव्हतो. एका वेगळ्याच जगात पोहोचलो. या क्षणाचा डोळे बंद करून मनातून आवाज काढून आनंद घेऊ लागलो. नांगराची फाळ आता खूप आतल्या भागात घुसून रान भुसभुशीत करू लागली. जमिनीच्या अंतर्भागात जाऊन जमिनीतील पाणी बाहेर काढत होता. नांगराच्या फाळीने जमिनीवरील वाढलेल्या गवतातून वाट काढत जमिनीच्या खोलवर आत जाऊन जमिनीतील पाण्याचा पाझर फोडला होता आणि आम्ही आता अंगाच्या पप्पी घेऊ लागलो होतो. मनात काहूर माजले होते. अंगात आग पडली होती. आता कोणत्याही वेळी पावसाची बरसात येणार होती. ढगांच्या गडगडाटासह रूम आमची गरजत होते. किंचाळ्यांचा आवाज घुमू लागला. आम्ही एका अंतिम टोकावर आलो होतो आणि बघता बघता जोरजोरात मोठ्या मोठ्या आणि लांब लांब सरी पडायला लागल्या.
आणि आमच्या रानातून वाफ निघत होती. आमचे खूप तापले रान आता हळूहळू शांत होऊ लागले. पावसाचा वेग वाढला होता आणि एकदाचा जोरात पाऊस झाला आणि आम्ही शांत पडून राहिलो. तर मित्रांनो, मी आता सासरवाडीला गेलो की मी आणि अंजली खूप क्रिकेट खेळायला लागलो होतो. मी तर नुसते चौके आणि सिक्स मारू लागलो होतो. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.